ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
काळवीटाची शिकार करून मांस व शिंगे तस्करी करणाऱ्यांवर पोलिसांची कारवाई. चोपडा तालुक्यात काळवीटच्या शिकारीसारखा गंभीर वन्य गुन्ह्याचा पर्दाफाश करताना ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली. काळवीटाचे मांस आणि दोन शिंगांसह दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याविरुद्ध कारवाई सुरू आहे.
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी राकेश पाटील आणि गजानन पाटील यांना माहिती मिळाली की वैजापूर परिसरात दोन इसम हरणाचे मांस विक्रीसाठी येणार आहेत. त्यानुसार पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या नेतृत्वाखाली सापळा रचण्यात आला. वन विभागाला याबाबत माहिती देण्यात आली आणि बोर अजंटी ते वैजापूर रस्त्यावर संयुक्त नाकाबंदी करण्यात आली. या कारवाईत पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, पोलीस कर्मचारी राकेश पाटील, गजानन पाटील, राजू महाजन, सुनील कोळी यांच्यासह वन अधिकारी विकेश ठाकरे, वनपाल सारिका कदम, वनरक्षक उपस्थित होते. नाकाबंदी दरम्यान चोपड्याकडून येणाऱ्या मोटरसायकल स्वाराची झडती घेतली असता त्याच्याकडे काळविटाचे मांस व दोन शिंगे सापडली आहेत. चौकशीत हे दोघे आरोपी मध्य प्रदेशातील रहिवासी असल्याचं स्पष्ट झालं. वन विभागाकडून दोन्ही आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून मांस, शिंगे जप्त करण्यात आली आहेत. सदर प्रकरणात पुढील तपास वन विभागाकडून केला जात आहे.